भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी साजरी केली धुळवड. जालन्याचे भाजप नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी उत्साहात धुळवड साजरी केली आहे. सहकाऱ्यांना रंग लावून दानवे यांनी धुलिवंदन सा सण साजरा केला आहे. जालना जिल्हाभरात धुळवडीचा मोठा उत्साह पाहायला मिळत असून भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी आपल्या भोकरदन येथील निवासस्थानी संगीताचा मनमुराद आनंद घेऊन सहकाऱ्यांना कोरडे रंग लावून धुळवड साजरी केली आहे.
सुगंध येतोय महाराष्ट्राच्या मातीत. अरे नेत्याचा दादा रावसाहेब दादा आहे दिल्लीच्या छातीत. नेत्याचा दादा रावसाहेब दादा आहे दिल्लीच्या छातीत. त्यांचा सुगंध येतोय महाराष्ट्राच्या मातीत. त्यांचा सुगंध येतोय महाराष्ट्राच्या मातीत. अशी किमया केली रे रावसाहेब पाटलानं, अरे दिल्लीला वाढवलं न जालना जिल्ह्याचं वजन. दिल्लीला वाढवलं जालना.
Bureau report S B N Marathi, Jalna.